नमस्कार असे प्रेक्षक हो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 तारखेच्या भागामध्ये सुरुवातीला आपल्याला तेच दाखवलं जातं, ज्यावेळेस बँकेचे लोक घरी येतात आणि यांना वॉर्निंग देतात रणदिवेंना की तुमच्याकडे एकच महिना आहे, एका महिन्यात तुम्हाला घर खाली करायचं आहे. आणि सौमित्र त्यांना म्हणतो की घर खाली करायचं की इथे राहायचं हे कोर्ट ठरवेल, आपण कोर्टात भेटूया. ती लोकं पण तेच बोलतात, आम्ही पण एक महिन्यानंतर तुम्हाला तेच म्हणणार आहोत की इथून निघा. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र आईला विश्वास बसतच नाही की आपण काय ऐकतो ते, आणि तिला चक्कर यायला लागते. मग ते लोकं निघून गेल्यानंतर मात्र नाना भयंकर चिडले असतात, कारण त्यांनी पायी पायी जमून हे घर उभारलं आहे, हे कुटुंब, हे प्रॉपर्टी उभारली आहे आणि आता एका महिन्यामध्ये कुणासरी चुकीने हे सगळं नाहीसं होणार या चिंतेने काळजीने ते चिडले असतात. ऋषिकेश आणि सौमित्र आणि सारंगसुद्धा त्यांना शांत करतो आणि आम्ही तिघंही यातनं काहीतरी मार्ग काढू असं म्हणतात. मात्र ते म्हणतात हे सगळं शक्य झालं कसं काय, आपले प्रॉपर्टीचे पेपर त्यांच्याकडे गेले कसे काय? मग ऋषिकेश म्हणतो कदाचित मला वाटतं की ऐश्वर्यानेच हे सगळं केलं असेल. पण नाना म्हणतात अरे बाबा ती बाई आपल्या घरात नाही आहे, किती दिवस ती या घरात नसताना सुद्धा ती आपल्या घरात कशी येईल आणि आपल्या घराचा पेपर घेऊन कशी जाईल? मात्र कोणाकडे याचं उत्तर नसतं. पुढे मात्र आपल्याला दिसतो की आई आणि आजी एका रूममध्ये असतात आणि यावेळेस आजी हात धुवून आईच्या मागे लागली असतं की या सगळ्या मागे जानकीचा हात आहे. जानकीने तिच्या आईला वाचवण्यासाठी आपली प्रॉपर्टी पणाला लावली आहे. मात्र आईला पटत नसतं आणि ती तिला म्हणत असते तुझ्या हातापाया पडते, प्लीज आता ते हा विषय काढू नको, आम्ही घरातल्या कोणत्या टेन्शनमध्ये आहोत तुला कळत नाही का? मात्र आजी म्हणते बाई मी पण तुझ्यासारखीच आई आहे ना, मला तुझा संसार, तुझ्या मुलाबाळांचा संसार असं रस्त्यावर बघेल कसं का? मी तुला तेच सांगते, या सगळ्यामागे जानकी जानकी. ते नाना तर जानकी बोलू शकत नाही, मात्र तू एक सासू आहेस ना, तू जानकी जाऊन विचार, ती तुला उत्तर द्यायला बांधील आहे, तू तिला विचारलंस ना तुला उत्तर द्यावंच लागेल. मग मात्र आईला पण काय कळत नाही काय बोलावं ते. पुढे आपल्याला दिसतं की सौमित्र, जानकी, ऋषिकेश आणि अवंतिका हे रूममध्ये असतात आणि विचार असतात की हे सगळं शक्य झालं कसं. सौमित्र विचारतो वहिनी तू नक्की तीच लाल फाईल दिली होती ना, आणि काय काय झालं त्याविषयी पुन्हा एकदा आठव. मग ते सगळं रिपीट करते की आपण दोन फाईल केल्या, रेडमध्ये ते डुप्लिकेट पेपर ठेवले, ब्लूमध्ये आपण ओरिजिनल पेपर ठेवले, ब्लू फाईल मी कपाटात ठेवली, रेड फाईल टेबलवर ठेवली, एवढं सगळं सांगते ती. मग तो विचारतो मग तू गेल्यानंतर तिथे कोणी आलं होतं का? ती म्हणते कोणीच नव्हतं आलं भाऊजी. मग सौमित्र म्हणतो हे कसं शक्य आहे, मग ती फाईल गेली कुठे? पण मला वाटतं तू गेल्यानंतर कोणी कोणी आलं असेल तिथे, आणि ते जे कोण आलं असेल ना ते घरचं असेल, पण घरचं व्यक्ती हे सगळं कशाला करेल, आणि घरचं व्यक्ती असू शकेल असंही त्यांना डाऊट असतो. मात्र सारंग तिथे येत म्हणतो दादा मला वाटतं यामागे आपला घरचा कोणतरी व्यक्ती आहे. मग ते म्हणतात कोण?
सो सारंग म्हणतो आजी. सौमित्र ऋषिकेशला बिलकुल पटत नाही की आजी हे सगळं करू शकेल का. मात्र सारंग त्यांना दोघांना आठवण करून देतो की मागे सुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊन आजीने आपल्यासोबत बरंच काही वाईट केलं होतं. मग त्यांनाही खात्री पटत आहे. मग ते म्हणतात आपण आजीला विचारूया. तोपर्यंत होतं काय मित्रांनो, तिकडे ऐश्वर्याला त्या मास्कमॅनचा फोन आला असतो. ती पण त्याची खूप वाट बघत असते की हा फोन कधी करतो ते. आणि फोन आल्यानंतर ती म्हणते मला पटकन गुड न्यूज सांग की आपला प्लॅन सक्सेसफुल झाला की नाही. परंतु आपला प्लॅन तर माझा प्लॅन होता आणि माझा प्लॅन नेहमी सक्सेसफुलच होतो. ती म्हणते ठीक आहे बाबा, तुझा प्लॅन झाला की नाही सक्सेसफुल? तो म्हणतो हो झाला आहे, पण एक महिना बाकी आहे आणि तुला तुझे पैसे पाहिजे असतील ना, पण तुझे पैसे तुला तेव्हाच मिळतील ते म्हणजे एक महिन्यानंतर, ज्यावेळेस रणदिवे कुटुंब पूर्णपणे रस्त्यावर येईल. ती म्हणते ठीक आहे, हरकत नाही, पण मला तुझ्याशी मैत्री करायला आवडेल, तू खरंच खूप चांगला माणूस आहेस. तो म्हणतो बस, अशा काही पुढे पुढे करायची गरज नाही. ती म्हणते बाबा तू काय जानकीसोबत राहिला कधी, नुसतं टोमणे मारत असतो मला. तो म्हणतो बस, जास्त शहाणपण करू नको, फोन कट करतो तो. मग त्याने फोन कट केल्यानंतर लगेच ही आजीला फोन लावत आहे आणि आजीला फोन लावल्यानंतर आजी प्रचंड घाबरली असते. ती आधी देवापुढे गेलेली असते. देवा म्हणते माझ्याकडे खूप मोठं पाप घडलं आहे, तर आता कसे करून मला आणि माझ्या घरच्यांना यातून सुखरूप बाहेर काढ. आणि मग ऐश्वर्या फोन आल्यानंतर ती प्रचंड घाबरत आहे. ती दाराबाहेर येऊन तिशी बोलायला लागते आणि तिला म्हणते ऐश्वर्या, मी खूपच मोठी चूक केली, पण मला आता अशी भीती वाटते की मी या सगळ्या अडकते काय. ऐश्वर्या म्हणते हो काळजी करू नका हो, मी तुम्हाला अडकू देत नाही, तुम्हाला सांगितलं ना मी तुम्हाला बाहेर कसं काढते मी काढते, माझ्या प्लॅननुसार मी तुम्हाला घराबाहेर काढेल, म्हणजे या प्लॅनमधून बाहेर काढेल, तुम्ही अगदी बिलकुल काळजी करू नका. फक्त तुम्ही एकच काम करा, आता हे जे जी वात लागली, हा फटाका लागला ना, याचा सगळ्याचं श्रेय म्हणजे सगळ्याचा दोष जानकीवर जाऊ द्या आणि त्यांच्या घरामध्ये भांडणं झाले पाहिजे हे बघा तुम्ही, आणि प्रत्येक बित्तम बातमी मला देत जा, असं म्हणून ऐश्वर्या फोन कट करते. आजीला काहीच कळत नाही काय करावं या पोरीचं. आणि तेवढा त्याचा सारंग आल्यानंतर ती आणखी घाबरत आहे. सारंग तो आजी घाबरते काय, कोणाच फोन होता? आजी म्हणते अरे गावाकडून आलता मी, शेतीबद्दल विचार होते, खूप पाऊस पडला ना, असं म्हणून ती वेळ मारून येते. सारंग म्हणतो चल चल, ती सगळे आतमध्ये वाट पाहत आहे. तिला काहीच कळत नाही. आत येऊन बघते सगळेच ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका, जानकी तिची वाट पाहत असतात. ऋषिकेश डायरेक्ट तिला विचारतो, म्हणजे असं बघतो तिच्याकडे, तिला ती म्हणते काय काय मी काय केलंय? तो म्हणतो मी तुला अजून काही विचारलं पण नाही, तू घाबरतेस कशाला? मग तो विचारतो की तुला ऐश्वर्याचा कधी फोनवर आला होता का? ती म्हणते मग मला कशाला फोन येईल, पण तिचा आवाज बदलतो. मग ती मोठ्या आवाजात बोलते की तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्याचं माझं काय बोलणं होतं आणि तुम्हाला माझ्या संशय होतो काय? मग जानकी थोडं नमते घेते, ती म्हणते आजी असं नाही, तुम्ही खूप चांगले आहात हो, पण ती ऐश्वर्या कशी माहिती नाही आपल्याला, ती तुम्हाला कधी गोड बोलून तुमच्याकडनं तिचा हवा तो हेतू साध्य करून घेईल तुम्हालाही कळणार नाही, म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो ती तुमच्याशी काही फाईलबद्दल बोलली का, काही बोलली का?
आजी मात्र म्हणत असते नाही, आमचं काही बोलणं झालं नाही. मग ऋषिकेश म्हणतो तुम्हाला त्याचा फोनवर येत असेल, काही मेसेज असेल ना, इथल्या गोष्टी तिकडे काढण्याकरता, इथल्या खबरी तिकडे सारण्याकरता तुम्हाला ती फोन करत असेल ना. आजी मात्र नाहीच म्हणत असते आणि पुन्हा म्हणते तुम्हाला माझा संशय येतोच का? मग समित म्हणतो आजी तसं नाही, ऐश्वर्याचं ना आमच्या सगळ्यांशी भांडण झालं आहे, फक्त तू सोडून, म्हणून आम्हाला असं वाटतं की तुझी आणि तुझी मैत्री असावी, म्हणून तुला आम्ही विचारतोय. मात्र आजी काही सांगायला तयार नसते, ती नकार देत असते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आता उद्याच्या भागात बघूया की आजी पकडली जाते का आजीने जी चावी फिरवली त्यामुळे आई जानकीला दोष देते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजच्या भागात काय आवडलं काय नाही ते कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.